जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा सध्या बेचाळीस अंशाचा वर असल्याने नंदुरबार जिल्ह्यात उष्माघाताचे मोठ्या संख्येने रुग्ण आढळून येत आहे. तर मागील दोन दिवसांपूर्वी उष्माघाताने एकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात तसेच जिल्ह्यातील अन्य रुग्णालयांमध्ये उष्माघात कक्षाची निर्मिती करण्यात आली असून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्षात सुमारे वीस खाटांचे स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आले आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयांमध्ये देखील पाच खाटांचे विशेष कक्ष उष्माघाताचे तयार करण्यात आले असल्याची देखील माहिती सामान्य जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यात सध्या मागील आठ ते दहा दिवसापासून तापमानाचा पारा हा चाळीस अंशच्या वर सरकला असून नंदुरबार शहरासह जिल्हाभरात उष्माघात कक्ष आरोग्य विभागाकडून तयार करण्यात आले आहेत. तसेच त्यासाठी लागणाऱ्या आवश्यक सर्व बाबी नंदुरबार जिल्हा आरोग्य विभागाच्या प्रशासनाकडून कार्यान्वित करण्यात आले असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी दिली असून उष्माघातासंदर्भात विशेष कार्यशाळा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात घेण्यात आली असल्याचे देखील माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. तर उष्माघाताचे रुग्ण कशा पद्धतीने हाताळायचे किंवा त्यासंदर्भात घ्यावयाची काळजी या संदर्भातील संपूर्ण मार्गदर्शन व कार्यशाळा देखील घेण्यात आली असल्याची माहिती यावेळी दिली आहे. तर उष्माघाताने बळी होऊ नये किंवा त्यापासून वाचण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या लागतात याकरिता देखील प्रबोधनात्मक कार्यशाळा नंदुरबार जिल्हा आरोग्य प्रशासनाकडून घेण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर वर्षा लहाडे यांनी दिली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात उष्माघाताचे रुग्ण टाळण्यासाठी नागरिकांनी घ्यावयाची अत्यावश्यक काळजी तसेच नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा हा चाळीस अंशाच्या वर असल्याने त्यावर नागरिकांनी घ्यावयाची काळजी व त्या काळात कोणीही नागरिकांनी कितीही अत्यंत महत्त्वाचे काम असल्यास बाहेर पडू नये किंवा अत्यावश्यक वाटल्यास योग्य ती उपाययोजना करूनच बाहेर पडावे असे देखील माहिती नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून जिल्ह्यातील नागरिकांना वाढत्या तापमानाच्या अनुषंगाने देण्यात आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
की जिल्ह्यामध्ये गेल्या सात आठ दिवसापासून उष्माघाताचा जो लेवल आहे ती अतिशय जास्त म्हणजे बेचाळीस डिग्रीपर्यंत वाढलेली आहे. ह्याच्यामध्ये आम्ही पंधरा दिवसापूर्वी उष्माघाताचे जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपण एक कार्यशाळा घेतली. या कार्यशाळेमध्ये सर्व अधिकारी आलेले होते आणि त्यामध्ये आपण जिल्हा रुग्णालयामध्ये किंवा पूर्ण जिल्ह्यामध्ये काय उपाययोजना करायची आणि काही याच्यावरती चर्चा करण्यात आली. तर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक ठिकाणी काय काय करावं याच्यावर सूचना करण्यात आल्या. त्याचबरोबर जिल्हा सामान्य रुग्णालय नाशिक नंदुरबार येथे आम्ही सर्वांनी एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये उष्माघाताच्या रुग्णांना ऍडमिट करण्यासाठी प्रत्येक आर एच ला पाच बेडवर तसेच जिल्हा रुग्णालयामध्ये वीस बेड अशी उपाययोजना केलेली आहे. ती बेड तयार ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही जिल्हा रुग्णालयामध्ये सर्व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घेतले आणि त्या प्रशिक्षणामध्ये उष्माघाताचे जेव्हा पेशंट येतील तेव्हा काय काय उपाययोजना करायची, त्याच्यावर ट्रीटमेंट कशी करायची, त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्यांची आम्ही तयारी ठेवलेली आहे. आणि सर्वसाधारणपणे ह्या उष्माघाताच्या वेळेस स्वतःला उन्हापासून वाचवा अशा सूचना करण्यात आल्या. त्याचबरोबर पाणी पाण्याचे प्रमाण हे भरपूर असावे याबद्दलही सूचना करण्यात आल्या. ताप वगैरे आल्यास त्या व्यक्तीला टेपिड स्पॉन्जिंग म्हणजे एक साध्या ओल्या कपड्यांनी पुसणे अशाही गोष्टीच्या सूचना करण्यात आल्या. काय करू नये और काय करावे या सगळ्या गोष्टीच्या सूचना आमच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या. ह्या ट्रेनिंगमध्ये नंतर आपण सर्व तयारी केलेली आहे आणि उष्माघाताचा एक कक्ष स्थापन केलेला आहे आणि त्या कक्षामध्ये रोजचं जिल्हा लेवलला आपण रिपोर्टिंगही केलं जातं की किती उष्माघाताचे सफरिंग पेशंट आहेत किंवा काय आहेत त्यांचे. आणि आतापर्यंत कमी संख्या आहे, पण तरी सुद्धा पुढे आपण भविष्यामध्ये जर काही संख्या असतील तर त्याच्यासाठी आपण पूर्ण तयारीत आहोत. शासनाची यंत्रणा पूर्ण तयार आहे आणि दररोजचं जे रिपोर्टिंग होतंय त्याच्यामध्ये तुरळक असे पेशंट आहेत त्याच्यामध्ये ते पण ते ट्रीटमेंट होऊन घरी पण जात आहेत. कसं आहे की गावाच्या बाहेर जी लोक उन्हामध्ये सतत काम करतात शेतामध्ये त्यांनाच खरं प्रबोधन करणं गरजेचं आहे. आणि या प्रबोधनामध्ये त्यांना एवढंच सांगायचं की थोडंसं सावलीमध्ये मध्ये मध्ये येऊन काम करा, कामही करा, पण थोडंसं डोक्यावरती पांढरा कपडा घेणे किंवा सतत पाणी पिणे आणि उन्हापासून सोडा थोडंसं स्वतःला वाचवणे याचे प्रबोधन प्रायमरी हेल्थ सेंटर असेल किंवा आपले समाजसेवक काही संस्था आहेत त्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. रिपोर्टिंग मध्ये तरी अजूनही खूप काही आलेले नाही आहेत. म्हणजे थोडंसं एक मोळगी या ठिकाणी दोन तीन पेशंट झाले, धडगाव ठिकाणी दोन तीन पेशंट झालेले, खूप संख्या नाही, पण जे आहे ती ट्रीटमेंट होऊन व्यवस्थित घरी गेलेली. ती तर जी वातावरण किंवा तिथले जे एन्व्हायरमेंट आहे किंवा परिस्थिती आहे, भौगोलिक परिस्थिती, ती तर सत्य आहे. त्याच्यामध्ये फक्त एवढंच आहे की आपल्याला त्या लोकांना आयडेंटिफाय करून त्यांना ट्रीटमेंट करणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे आणि ते आमचे लोक जे डॉक्टर्स आहेत, अधिकारी आहेत, दुर्गम भागात जे काम करतायत ते करतायत. त्या बाबतीत मी एकशे आठ आणि एकशे दोनचा आढावा घेतलेला आहे. आजच्या घडीला सगळ्या एकशे आठ चालू आहेत आणि सगळ्या एकशे दोन चालू आहेत. त्यामुळे मी ते पुण्याला पुण्या बीव्हीजीच्या स्वतः ओनरशी बोलले आणि आज अगदी कालच मला रिपोर्टिंग केलं की एकशे आठ सगळ्या पूर्णपणे ऑन रोड आहे. त्यामुळे आता पेशंट्सला काही प्रॉब्लेम येणार नाही.